नमस्कार, मी आनंदराव बाबुराव लादे, प्रभाग क्रमांक चारमधून ब या अनुक्रमांकामध्ये मी उभा आहे. माझं चिन्ह आहे हाताचा पंजा. खरं तर निवडणुका येतात जातात, पण दहा वर्षानंतरही निवडणूक येत्या, त्या अनुषंगाने मला माननीय पृथ्वीराज बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे मी मतदारांना आव्हान करू इच्छितो की खरोखरच आपल्या प्रभागामध्ये एक चांगल्या पद्धतीनं आदर्श प्रभाग म्हणून तयार होण्यासाठी, निर्माण होण्यासाठी मला तर तुम्ही मतदान केलं तर मी नक्कीच त्याचा पात्र राहीन. कारण भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून विविध प्रश्नावरती मी आवाज उठवत असतो, लोकांना न्याय देण्यासाठी काम करत असतो. त्यामुळं मला खात्री आहे की माझा सुज्ञान मतदार हा मला नक्कीच संधी देणार आहे. कारण त्या वार्डची रचना, त्या वार्डचा विभाग सगळा गेले चार पाच दिवस झाले मी बघतोय, तर त्या ठिकाणी अगदी आदर्श वार्ड म्हणून करण्याचा माझा मानस आहे. तरी पुन्हा एकदा मी सर्व माझ्या मतदार बंधूंना मनापासून एक विनंती करतो आणि अपेक्षा बाळगतो की मला तुम्ही नक्कीच काम करण्यासाठी संधी द्याल. माझं चिन्ह आहे हाताचा पंजा. बटनासमोर आपण बटन दाबून मला नक्कीच भरघोस मताने निवडून द्याल एवढी अपेक्षा बाळगतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.